गावामध्ये आनंदनगरी आहे. आनंदनगरीमध्ये कमी पैशामध्ये कसं उत्पन्न वाढायचं याच्यामध्ये सरांनी फार चांगलं इथं सगळं काही प्रात्यक्षिक मुलं करतात, ते सगळं काही विकायला आणलेलं आहे. एक रुपयामध्ये टाकून काहीही भांडवल न लावता अं, या मुलांनी किती कमवले? संग्राम, अं, किती कमवले आपण?
साठ रुपये.
साठ रुपये. त्यासाठी खर्च किती आला?
खर्च काहीच नाही आला.
पाणी घरचंच आहे, त्यानंतर ग्लासमध्ये ठेवलेला आहे, बरोबर आहे.
हा.
आणि त्याच्यामध्ये काय करायचं सर, टाका बरं. असा असा जो आहे असा एक रुपया त्या ग्लासमध्ये गेला पाहिजे आणि हा शक्यतो जातच नाही.
नाही गेला.
नाही एखादा द्यावं लागले का?
नाही.
किती गेले?
दिले.
किती एक रुपयाला किती द्यायचे?
किती ग्लास गेले? ग्लास मध्ये पॉइंट.
दोन रुपये.
एका रुपयाला दोन रुपये द्यायचे, पण ती कला जी- जी- ती जात नाही पैसे. आणि त्याच्यात अं, मग ह्या मुलाने संग्रामने अं, हे जे युग आहे, हे जे जग आहे सर, हे जग काय करता येईल, काय आपली हुशारी दाखवता येईल आणि पैसे कमवता येईल याच्यामध्येच, बरोबर ना?
बरोबर आहे. पहा, म्हणजे कुठलाच धंदा छोटा नसतो.
बरोबर.
प्रत्येक धंद्यामध्ये जर अं, आपली चालाखी असेल, आपण जर कशा पद्धतीने प्रकटीकरण करतो त्याच्यावर, बरोबर आहे.
विज्ञान आहे सर हे.
आणि किती प्रकटीकरण चांगल्या पद्धतीने करतो त्याच्यावर तो उत्पन्न घेऊ शकतो.
बरोबर.
हे छोटासा गेम आहे, पण अं, हा गेम मनोरंजक पद्धतीने ठेवल्यामुळं अं, अनेक मुलं आले आणि पैसे टाकून गेले यामध्ये. अं, जवळपास साठ रुपये त्याने जमा केले, म्हणजे साठ वेळा हा गेम खेळण्यात आला आणि साठ वेळा गेम खेळल्यापैकी फक्त दोन ते तीन अं, वेळा हा गेम मुलांनी जिंकलेला आहे.
हो.
म्हणजे याला जास्तीत जास्त दोन ते चार रुपये याचे गेलेले असतील, बाकीचे पैसे याला कमाई झालेली आहे.
साठ रुपये आलेले. आणि ब- सरांच्या हातामध्ये पावती आहे. सरांनी आता लेखाजोखा मांडलेला आहे, किती रुपये अं, लावल्यानंतर किती मुलांना आले. सर, आता हे पूर्ण जे कच आपली आनंदनगरी आहे, या ही पूर्ण जी आनंदनगरी आहे याच्यामधून अं, मुलांना अं, पैसे पूर्ण किती झाले?
जवळपास पस्तीस स्टॉल होते.
हा.
पस्तीस स्टॉल मध्ये पापड, साबुदाणा, पाणीपुरी, दाबेली, इडली, तसंच अं, जारचं पाणी,
हो. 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 हा विशेष म्हणजे पाणी सुद्धा विकायला आहे.
असे स्टॉल पस्तीस स्टॉल मध्ये नऊ हजार तीनशे रुपये एकूण विक्री झालेली आहे. आणखीन विक्री चालूच आहे, शेवटचा टप्पा आलेला आहे. तर साधारण नऊ हजार पाचशे पर्यंत विक्री होईल, सा- एवढा आमचं टार्गेट आहे.
नऊ हजार पाचशे रुपये एका खेडेगावामध्ये नऊ हजार पाचशे रुपये मुलांनी कमवलेले आहे.
हो.
आणि त्याच्यामध्ये पाणी, पाण्यापासून तर आंबे, बोर, आपलं बोर, जांब हे सगळं विक्री ठेवलेले. त्यानंतर काही घरगुती पदार्थ सुद्धा तयार करून त्यांनी आणलेले. सर, तर अं, हा हा जो स्टॉल दिसतो हा जरा विशेष आहे मला वाटतं, नाही का? म्हणजे ह्या अं, पण वीस रुपयामध्ये किती गेले रे?
हो.
किती गेले?
चारशे रुपये.
वीस रुपयामध्ये चारशे रुपये पाण्याचे केलेले आहेत. कोणी बंद पाणी बॉटल विकतोय आपण पाहतोय. पण अं, हे शिक्षण सर, दोन शब्द.
पहा, इथं युवराज अमृतुल्य पाणी एक जार घेतला आणि त्या जार मध्ये पूर्ण पाणी भरलेलं आहे आणि एक ग्लास किंवा एक बॉटल त्यांनी पाच रुपयाला विकली.
हो. बरोबर.
म्हणजे आपण साहजिकता विचार करू शकतो की कौशल्य, आपल्या अंगामध्ये जे असलेलं कौशल्य, या कौशल्याचा जर वापर केला, या कौशल्याचा वापर केला तर कौशल्यावर आधारित व्यवस्थापन किंवा कौशल्यावर आधारित विकास, म्हणजेच कौशल्यावर आधारित आपण कशी आर्थिक घडी बसू शकतो हे एक चांगलं उदाहरण आहे.
बरोबर.
आणि अशाच या छोट्या छोट्या उदाहरणातून, अशाच या छोट्या छोट्या गोष्टीतून, अशाच या छोट्या अनुभवातून नक्कीच आपल्याला येणाऱ्या पिढीमध्ये बदल घडवून कौशल्यावर आधारित व्यवस्थापन म्हणजे आपली आर्थिक घडी सुद्धा नक्की बसवता येईल. खरंच अशा विद्यार्थ्यांचा आम्हाला सुद्धा अभिमान आहे आणि नक्कीच त्या ठिकाणी छान वाटते असं.
नक्कीच सर, नक्कीच नक्की. आप तुझं नाव पूर्ण सांग.
युवराज सतीश सोळंके.
युवराज सतीश सोळंके अं, हा मुलगा आहे आणि यांनी फार चांगल्या प्रकारे इथं हे अं, जे व्यवसाय व्यवसाय आणि त्यांनी ते खूप चांगलं केलेलं आहे. तर अभिनंदन युवराज. तर असं पूर्ण इकडे या. हा. तुमचं असं आहे, प्रश्न विचारा यांना. हा तुमच्या शाळेचा मॅनेजर आहे. तर यांना प्रश्न, किती झाले पैसे सर?
आदित्य, तुझे पैसे किती झाले बेटा?
दोनशे दहा रुपये झाले.
आपण कोणता स्टॉल लावला होता?
वडापावचा.
वा वा. आणि तुला जे कस्टमर आपण गिराईक येत होतो, प्रतिसाद कसा होता, चांगला होता का नाही?
चांगला होता.
वा, छान. पण आदित्यनं सुद्धा कशा पद्धतीनं आपलं कौशल्य वापरून या ठिकाणी व्यवस्थापन केलं आणि आर्थिक घडी बसवली, खरंच आदित्य सुद्धा आम्हाला या ठिकाणी अभिमान आहे. तर या सरपंच.
या आपले.